नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता आपण पाहणार आहोत एकरी 20 ते 22 क्विंटलपर्यंत उत्पादन देणाऱ्या कापसाच्या 3 जाती पाहणार आहोत, टॉप 3 जाती. तर जर तुम्ही यंदा खरीप हंगामात कापसाची लागवड करण्याच्या तयारीत असाल तर तुमच्यासाठी आजची ही बातमी खूपच खास ठरणार आहे. खरे तर येत्या 3 दिवसांनी अर्थातच 16 मे 2024 पासून शेतकऱ्यांना कापसाची बियाणे उपलब्ध होणार आहेत. शासनाच्या माध्यमातून तशी माहिती समोर आली आहे. तर कृषी विभागाने 16 मे पासून विक्रेत्यांना कापूस बी बियाणे विकण्यास परवानगी दिली आहे. अशा परिस्थितीत आज आपण कापसाच्या सर्वाधिक उत्पादन देणाऱ्या टॉप 3 जातीची माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर यामुळे जर तुम्ही तुमच्या यंदाची खरीप हंगाम कापसाची लागवड करण्याचा बेत असाल तर तुमच्यासाठी ही माहिती खूपच उपयुक्त ठरणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू आता कोणते ते 3 टॉप कंपन्याचे जाती आहेत. तर पहिली जी आहे प्रवर्धन सीड कंपनीची रेवंत. गेल्या वर्षी अर्थातच 2023 मध्ये या जातीची शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. महाराष्ट्रातील हवामान या जातीच्या लागवडीसाठी उपयुक्त असून या जातीपासून काही शेतकऱ्यांनी 15 ते 20 क्विंटलपर्यंत दर्जेदार उत्पादन मिळवलेलं आहे. या वाणाची राज्यातील बहुतांश शेतकरी लागवड करत आहे. कपाशीची हे एक लवकर येणारी वाण आहे. तर लवकर येणारी वाण आहे म्हणजेच 140 ते 160 दिवसाच्या आत जातीची पीक परिपक्व होते. तर त्याच्यानंतर जे दुसरी जात आहे ते आहे तुलसी सीड कंपनीची कबड्डी. कबड्डी या वाणाबाबत फारसे बोलण्याचे काही काम नाही, कारण ही या जातीची महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाडा या दोन विभागात कापूस उत्पादक विभागामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. तर राज्यातील बहुतांशी शेतकऱ्यांनी या जातीची कधी ना कधीतरी लागवड केलीच असेल. या जातीपासून शेतकऱ्यांना चांगले उत्पादन मिळाले आहे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे कमी पाणी असले तरी देखील चांगले उत्पादन मिळते आणि जातीच्या पाणी राहिलेला तरी देखील चांगलेच उत्पादन मिळते. जास्तीचे पाणी राहिलं तरी देखील चांगलेच उत्पादन मिळते. तर त्याच्यानंतर 3 नंबरचे जे सीड्स आहे तर अजित सीड्स आहे कंपनीचे अजित 155 या कापसाच्या अजित सीड्सच्या कंपनीचे या वाहनाची राज्यातील बहुतांशी भागामध्ये लागवड केली जाते. खानदेशातही या जातीची लागवड जास्ती प्रमाणात केली जाते. खानदेश व्यतिरिक्त विदर्भ आणि मराठा देखील याची शेती पाहायला मिळते. या जातीपासून शेतकऱ्यांना चांगले दमदार उत्पादन मिळते. तर अशा प्रकारे ही 3 वाहन आहेत. तर तुम्ही यापैकी कोणतीही एक सिलेक्ट करून तुम्ही या शेतीमध्ये लावू शकता. यावर्षी खरीप हंगामामध्ये चांगले दर्जेदार उत्पादन देणारे हे 3 टॉप कंपन्या आहेत. तर याबद्दल याच्याबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.